लघवीच्या तक्रारींमध्ये लघवीचा कंट्रोल नसणे किंवा लघवी आपोआप सुटणे किंवा लघवीला घाईची लागणे ह्या तक्रारी खूप त्रासदायक ठरतात. कारण की लघवीचा कंट्रोल नसते म्हणजे त्याला लघवी लागलेली लागली तर लघवीच्या भांड्यापर्यंत, बाथरूमपर्यंत जाऊसपर्यंत त्याला लघवी होऊन जाते किंवा इतकी अर्जन्सी असते की त्याला पहिले विचार करावा लागतो की माझा आजूबाजूला लघवीचं हे आहे का, तर तो त्या पद्धतीने त्या एरियात जातो किंवा बाहेर पडायला धजावतो. कारण की अर्जन्सी इतकी आणि त्याचा त्याच्यामुळे फ्रिक्वेन्सी पण वाढलेली असते. आता खूपदा मेलमध्ये ह्याचं कारण प्रोस्टेट वाढल्यामुळे होतं, हे खूप कॉमन कारण आहे. पण फिमेलमध्ये किंवा मेलमध्ये ह्याचं खूपदा कारण सापडत नाही किंवा ह्याचं कारण युरिनरी ब्लॅडरची ओव्हर ऍक्टिव्हिटी हे सांगितलं जातं. कारण की सगळ्या तपासण्या केल्या जातात पण कोणत्याच तपासण्यात काही निघत नाही. किंवा खूपदा असं असतं की लघवीच्या पिशवीची जाडी वाढली तरी पण हा हा त्रास होतो. पण ओव्हर ऍक्टिव्हिटीचं कारण असं आहे की लघवी जेव्हा एखाद्याला लागते तेव्हा त्याचा कंट्रोल ब्रेनकडे असतो आणि ब्रेन ची हा संवाद चालूला असतो, लघवीच्या पिशवीचा ब्रेन बरोबर संवाद चालू झालेला असतो की लघवी जेव्हा लागते तेव्हा त्याला तो ब्रेनला सांगतो की बाबा मला लघवी लागली आणि मग तुम्हाला तो आदेश देतो की तुम्ही लघवीला जावा. पण जेव्हा तुम्हाला तो आदेश येतो तेव्हा ती लघवी धरून ठेवण्याची ताकद लघवीच्या पिशवीत नसते आणि म्हणून ती लघवीला गडबड होऊन लघवी सुटून जाते. कपडे भिजणे हे खूप कॉमनली बघण्यात येतं. खूपदा असं असतं की बा मणक्याच्या ऑपरेशन नंतर सुद्धा लघवीचा कंट्रोल जातो असं खूपदा बघण्यात येत आहे. तर म्हणजे तोच त्याचा न्यूरल जो सप्लाय आहे तो डिस्टर्ब झालेला असतो म्हणून तो कंट्रोल जातो. आता आम्ही आमच्या होलिस्टिक अप्रोचमध्ये ह्या सगळ्या बाबींचा विचार केला जातो की हा कंट्रोल का जातोय, ह्याची पॅथॉलॉजिकल काही कारणं आहेत का, ह्याच्याबरोबर मन पण इन्व्हॉल्व आहे का, मनामध्ये तुमचे फॅमिली तणाव, तुमचे पर्सनल तणाव, तुमचे जॉबचे तणाव, तुमचे सेक्शुअल तणाव ह्याचा पण काही परिणाम होतोय का तुमच्या युरिनरी कंट्रोलवर, ह्याचा विचार केला जातो. त्या व्यक्तीचा स्वभाव विचारला जातो. कारण की ह्या सगळ्या गोष्टींमुळं आम्ही होलिस्टिक अप्रोचमुळे त्याची शरीराची ताकद आणि मनाची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्नशील असतो. कारण की ह्याचं कारण माहिती नाहीये आणि कारण जर माहिती नसेल तर उपचार कशावर करायचा. म्हणूनच ह्या युरिनरी कंट्रोल जो जातो त्याचा उपचार होत नाही किंवा त्याला बरं होणार नाही ह्या पद्धतीने सांगितलं जातं, कारण की कारणच माहिती नाही. पण ह्या अप्रोच आम्ही ज्या अप्रोचनी जातो तर त्याच्यामध्ये त्या शरीराची आणि मनाची ताकद वाढवून त्याच्या ब्लॅडरवर कंट्रोल यावा ह्या पद्धतीने आम्ही औषधोपचार करतो, ह्या पद्धतीने त्याला काउन्सिलिंग केलं जातं आणि त्याला पूर्ण बाहेर आणण्यासाठी मदत केली जाते. तो आजार पूर्ण बरा व्हावा आणि तो परत उद्भवू नये ह्या हिशोबाने प्रयत्नशील आम्ही असतो. आणि आजपर्यंत ह्या आम्ही ज्या पद्धतीने उपचार करतो त्या पद्धतीने आम्ही यशस्वी झालेलो आहोत.